आयडा स्कडर असेल, एक होता कार्व्हर असेल, या मुलांना वाचायला द्या. कारण जसं होडगर साहेब म्हणाले, कोणीतरी एक प्रतीक समोर लागतं, एक आदर्श लागतो. डॉक्टर जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर अशा नावाचा एक शास्त्रज्ञ, कृष्णवर्णीय, गुलाम म्हणून विकला गेलेला, आणि आयुष्यात पुढे तो इतका मोठा शास्त्रज्ञ झाला, त्यांना नोबेल पारितोषिक मिळालं. टोमॅ टोमॅटोच्या जातींवर संशोधन करून टोमॅटोच्या जाती त्यांनी तयार केल्या. त्यांनी आयुष्यभरात घातलेला कपडा हा फक्त साडेचार मीटर होता. आज आपण अब्दुल कलामांचं चरित्र वाचतानाही आपल्या लक्षात येतं की इथे साठवून काही जायचं नसतं, त्याचा उपयोगच नाही आपल्याला. आजकाल माणसांची जी हाव हाव पाहिल्यानंतर असं वाटतं, गांधीजी म्हणाले होते की निसर्ग ही अशी शक्ती आहे जिला मुंगीचंही पोट भरता येतं, हत्तीचंही भरता येतं, एखाद्याचे हाव नाही भरता येत. तर आपण एवढं कमवून काय करायचं? तर मला नेहमी असं वाटतं, एक चिंतनाची परिस्थिती अशी की आपली शंभर वर्षापूर्वी लोकसंख्या आपल्या देशाची तीस कोटी होती, आज एकशे तीस कोटी आहे. शंभर वर्षात शंभर कोटी कस काय वाढले असते, हे कुठून आले, असा एक प्रश्न पडत राहतो. मग असं वाटलं की हे सगळे मानवीच आत्मे असतील का, काही पशु योनीत नाही आले असतील असं. कारण माणूस आहोत आपण याची जाणीव कमी असलेले लोक पण कमी नाहीयेत. एक गोष्ट लक्षात ठेवायची, आमचे इतिहासाचे मास्तर फार चांगलं सांगायचे, एखाद्या प्रश्नाचं उत्तर आलं नाही की जवळ बोलवायचे, थोबाडीत मारायचे, अरे त्यांना आला की तू एवढं साधं येत नाही तुला, तुझं म्हणजे जन्माला आले आणि मेले, फुकटचा हेलपाटा आहे. तर आपला फुकटचा हेलपाटा होऊ नये याची काळजी प्रत्येक विद्यार्थ्याने घ्यायची. आणि सगळे जे तरुण बसलेले आहेत, तुमच्या लग्नाच्या वेळेस हुंडा घ्यायचा नाही, जो हुंडा घेईल तो नामर्द, एवढं लक्षात ठेवा. कारण आपण बायको करून आणतो, ती बिचारी नाव गाव सोडून तुमच्या घरात येते, तुमच्या लेकरांची आई होते, तिला आपण लक्ष्मी म्हणतो. माणसाला काही चालतं, आईवर नशिबी चालत नाही. मग ती आई घरी येताना हुंडा कशाला भिकाऱ्यासारखा मागायचा, उलट आपण द्यायला पाहिजे, घ्या बा तुम्हाला काय पाहिजे. मी हे तुम्हाला अधिकार वाणीनं सांगतोय, कारण माझ्या लग्नात मी हुंडा घेतलेला नाही. बायकोला म्हणलं घरचा ड्रेस आणला असेल तो सुद्धा पाठवून दे घरी.
तेवढं कर्तृत्व आपलं असलं पाहिजे, हा विचार आजपासून लक्षात ठेवा. दुसरं, मी आल्यापासनं लोककलेचं, संस्कृतीचं, परंपरेचं ज्या पद्धतीनं जतन तुम्ही केलंय त्याबद्दल मी विशेष कौतुक तुमचं करतो. संस्कृती आणि परंपरा हे आपले अविभाज्य घटक आहे, ते आपण विसरलो तर काय होईल? तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एका गावात एक सोशल वर्कर होता, दिवसभर लोकांची कामं करायची. एक दिवस गावात कार्यक्रम ठरला आणि सगळे म्हणले, अण्णा तुम्ही अध्यक्ष व्हा म्हणले कार्यक्रमाचे. अण्णा म्हणले मला कसं नाही नाही म्हणले, तुम्ही सिनियर मोस्ट पर्सन आहेत, लोकांचे कामं धामं करता, तुम्ही व्हा अध्यक्ष. बरं म्हणले, तसं का होईना, कपडे चांगले घाला म्हणले बा. ते म्हणले कपड्यात काय? नाही म्हणले, तुमचे कपडे कसे जुन्या स्टाईलचे आहेत, धोतर, तीन गुंडीचा शर्ट, गामछा, गांधी टोपी, तसं बेकार दिसतं म्हणले. अध्यक्ष म्हणल्यावर चांगल्या ड्रेसमध्ये पाहिजे. मित्रांच्या आग्रहाला बळी पडले, बाजारात एक शर्ट पॅन्ट घेऊन आले. घरी आणून पॅन्ट घातली तर लांब झाली होती. बायको चुलीवर स्वयंपाक करत होती. बायकोला म्हणले, मंडळी संध्याकाळी कार्यक्रम आहे, मी अध्यक्ष आहे, ती पॅन्ट जरा विधभर कापून टीप मारून ठेवून द्या म्हणले संध्या अध्यक्षाला चांगले कपडे. बायको म्हणले, आम्ही कुठपर्यंत बघायचं तुमचं, तुम्ही गावभर लष्कराच्या भाकऱ्या भाजी तेंता, तुमच्या आईला सांगा मला बोलल्याशिवाय काय काम असतं त्यांना दिवसभर, दिवसभर नुसतं टोचून बोलत्यात. बरं म्हणले, आईकडे गेले, म्हणले मातोश्री संध्याकाळी कार्यक्रम आहे. म्हातारी म्हणले, आई कवर पुरायची तुला, आज एकादश आहे बाबा, या वयात तरी देव देव करू दे की आता. बायको करून दिली लेख आहे जा त्यांना सांग कोणाला. बरं म्हणले, लेकीकडे गेले. लेक म्हणली संध्याकाळी आमचा रीतीवाला नवऱ्यावर डॅन्स आहे, आणि ती गेली तालमीला. हे कंटाळले, कपडे गुंडाळले, अलमारी टाकली, गेले गावात कामं करायला. तासाभराने बायको स्वयंपाक पाणी उरकलं, निवांत बसली होती. तिला आठवलं बाया नवरा अध्यक्ष आहे. तिने अलमारी उघडली, पॅन्ट काढली, वीजभर कापली, टीप मारून ठेवून दिली, शेजारणीकडे गप्पा मारायला गेली. अर्ध्या घंट्याने म्हातारी आली. बया म्हणले आता खबर याला बाबा. तिने वीज वीतीपेक्षा जास्त कापली, टीप मारून ठेवून दिली, गेली झोपायला. कार्यक्रमा अगोदर लेक आले, पप्पांचं असंच गडबडीत आम्हाला तिने वीजभर कापली, टीप मारून ठेवून दिली. संध्याकाळी बरमुडा घालून उभे होते कार्यक्रमाला. तर आपल्या संस्कृतीचा, परंपरेचा, भाषेचा बरमुडा होण्या अगोदर तिचं जतन करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. परदेशी लोकांची संस्कृती आपण दिवसा नऊ ते पाच एवढीच घ्यायची, एवढं लक्षात ठेवा.
संध्याकाळी नऊ ते पहाटे पाचची घेऊ नका, त्यात काही कळा नाही. ते आपल्याशी ठरवायचं. आपल्या संस्कृती परंपरेमध्ये काय झालेलं आहे, आज इथे आशीर्वाद कुणाचे? कानिफनाथ महाराजांचे आशीर्वाद आहेत या सगळ्या तुमच्या शिक्षणाला, तुमच्या सगळ्याला. म्हणून मी तुम्हाला तुमच्या यशाची खात्री परस्पर दिली. तर जेव्हा आपण आपली संस्कृती परंपरा विसरत नाही तेव्हा आपण समाज चांगल्या पद्धतीनं घडवतो. दुसरा, आळस सोडायचा. जांभळे देणारे पोरं लक्षात ठेवा, आळशी राहायचं नाही. एकदा जपानहून एक शेतकरी आला आणि आपल्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागात आला. आता तो जपानी प्रोग्रेसिव्ह शेतकरी, एकदम उड्या बिड्या मारणारा. ते आला आणि त्यांनी बघितलं एक आंब्याच्या झाडाखाली बाजीवर एक जण निवांत पडला होता, गामछ्या बिमच्या डोळ्यावर टाकून. त्यांनी त्याला उठवलं, म्हणलं मित्रा उठ. ते उठलं, या पाहुणे कुठली जपान, जपानचे का, बसा बसा बसा. म्हणजे जपानी म्हणलं हे मागं पसरलंय ते शेत कुणाचं आहे? म्हणलं आपलंच आहे. अरे म्हणलं एवढं मोठं शेत आहे, त्याची चांगली निगा राख. म्हणजे काय करू? चांगलं बियाणं पेर त्याच्यात. बर, त्यांनी काय होईल? चांगलं पाणी पुरवठा कर त्याला, त्यांनी काय होईल? अरे म्हणलं चांगले खत कीटकनाशक वापर, त्याच्याने काय होईल? अरे म्हणलं अत्याधुनिक तंत्रज्ञान आलंय शेतीत, ते वापर, त्याने काय होईल? अरे म्हणलं उत्पादन वाढल ना तुझं, त्याने काय होईल? बाजारात चांगला भाव मिळेल तुझ्या मालाला, त्याने काय होईल? अरे तुझं उत्पन्न वाढेल, त्याने काय होईल? तुझ्याकडे पैसा येईल, मग काय होईल? तुला आरामात राहता येईल. मग ह्यो म्हणलं आता काय करायला लागलं? मग गोष्टीतला शेतकरी नाही व्हायचं. आपल्याला काय करायचंय? आपण ठरवायचं. कमळ आणि बेडूक एकाच चिखलात असतात. आपल्याला कमळ व्हायचं का बेडूक हा सर्वस्वी आपला प्रश्न असतो. आपल्या आजूबाजूला चांगली मित्रमंडळी आहेत का? आपण चांगल्या मित्रांच्या संगतीत आहोत का? याचा सारखा अदमास घेत राहायचा. विज्ञानाचा घोळ कुठं आहे? विज्ञानाने शोध लावले, पण ते नेमके कुठल्या हातात जावे यावर विज्ञानाचं नियंत्रण नाही. त्यामुळे डाकूच्या हातात मोबाईल आहे. आता हे पोलीस बांधव बसले तिथं, सायबरचं किती डोक्याला ताण असेल तुमच्या, कसे फासवायला लागले. आणि आजकाल तर ते काय जुगाराचे खेळ यायला लागले. मग मला विनोद असा वाटतो, झाड झाडाखाली पत्ते खेळत बसले की तुम्ही उचलिता नाही आता त्यांना हात, आणि मोबाईलवर त्याच्यावर कारण काहीतरी नियम. आता तर घरात बसल्या बसल्या लोक टिकी टिकी करायला लागले, कुठं काय ते पत्त्याचे गेम आणि ह्याचे.
या जुगारांवर कडक कारवाई झाली पाहिजे, नाहीतर पिढ्या नासतील, दुसरं काय होईल. आपल्या डोळ्यासमोर पिढी चांगली होताना पाहणं आईबापाचा आनंद कशात असतो. खुडकर साहेबांना देवानी जीवनात त्यांनी लोकांच्या जीवनात आनंद केलाय म्हणून त्यांच्याही जीवनात आनंद केला. चिरंजीव डायरेक्ट डॉक्टर लीलावतीत आहे, ते लीलावतीत नंबर लावायलाच लोक किती धडपडतात, सगळे व्ही I P. आजारी पडला की लीलावती हॉस्पिटलमध्ये भरती. म्हणलं बरं आहे तुम्हाला सगळे पाहायला मिळत असते. पण गंमत अशी असते की यासाठी एक कष्ट साधन आहे. मगाशी मला एक जण आला आणि म्हणला मला ऍक्टर व्हायचंय, कस काय करू म्हणला. मी म्हणलं काय शिकतो? बारावी. म्हणलं पुढं अभिनयातलं ज्ञान घे. अभिनय ही सहज सुलभ गोष्ट नाही. ज्यांना अभिनेता व्हायचंय त्यांनी लक्षात ठेवा, तो मुलगा असेल तर त्यांनी लक्षात ठेवायचं. घरातला फॅन बंद पडला चालू करता येतो का आपल्याला? नाही, कारण आपण त्यातलं शिक्षण घेतलेलं नाही. आपल्याला इलेक्ट्रिशियनला बोलावं लागतं. कलेच्या क्षेत्राचंही तसंच आहे. तुम्ही जर ज्ञान घेतलं नाही तर त्या क्षेत्रात कसं येता येईल? मी सिग्नलला उभा होतो, एक डायरेक्टर आला आणि मला म्हणला पिक्चर मध्ये करतो का? असल्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका. असं डायरेक्टरही बेखूब नसतो आणि तो नटही सिग्नलला नसतो. अशी काही भानगड नाही. तुमची गुणवत्ता, कलेची साधना आणि त्यासाठी साधना करावी लागते. त्या साधनेतून यश मिळतं. तुम्ही ज्या क्षेत्रात जाल त्या क्षेत्रात एक लक्षात ठेवायचं, त्यातलं आपल्याला टॉपमोस्ट व्हायचंय याची गाठ आजच पदराशी बांधून ठेवा. मी त्या क्षेत्रात जाईल, मी सगळा अभ्यास करेन आणि मी त्यातला टॉप होईल. हे मनाशी जर बाळगलं तर निश्चितपणे यश मिळतं. अनवाणी पायाने धावून पहिले आलेले किती विनर स्पर्धक बघतो आपण. आता सोशल मीडिया तुमच्याकडे आहे, तुम्हाला खूप उदाहरणं आहेत. पण त्यातलं घ्यायचं काय तर फक्त चांगलं घ्यायचं, वाईट घेऊन आयुष्याचा नाश होतो हे लक्षात ठेवायचं. आणि तुमचं वय हे छोटं आहे, या छोट्या वयात तुम्ही सावरलात तर आयुष्यभर सावराल. आज हे शाळा कॉलेजचे दिवस आहेत, हे संपतील. जेव्हा तुम्ही आयुष्याच्या समुद्रात पोहायला लागताल तेव्हा तुम्हाला सगळ्या ह्याचा अंदाज येऊन जाईल, भयंकर स्पर्धेचा अंदाज येईल. पण या स्पर्धेत घाबरायचं नाही आणि नीतिमत्ता सोडायची नाही. सगळ्यांनी एक लक्षात ठेवायचं, कुठल्याही नोकरीला लागलो तर एक रुपया मी खाणार नाही. सर, अशी सगळ्यांकडनं प्रतिज्ञा दररोज म्हणून घ्या. आणि त्याच्यातनं होणार काय? पंचवीस हजार कोटी रुपये कमविले, पण एक दिवस तिथंच ठेवतो जातं. मग वरनं पाहत बसतं कसे भांडणं चालू आहे पंचवीस हजार कोटीसाठी. त्याचा उपयोग काय? पंधरा बंगले बांधले तर आपले अवयव वेगवेगळे राहतात का बांगले? पाय माझा त्या बांगल्यावर आहे, डोकं या बांगल्यावर आहे, असं असतं का? झोपायला तेवढंच लागतं. त्याचा विचार करणं आणि आतापासून विचार करणं ही महत्वाची गोष्ट आहे. आम्ही विनोदी कलावंत आहे. आम्ही काय करतो, समाजामधले जे दोष आहेत ते कुणालाही न दुखावता आम्हाला चिमटे काढायला आवडतं. त्यांना हसू आलं पाहिजे.
गल्लीत गोंधळ मधला राजकारणी विठ्ठलाला टोपी घालतो सोन्याची. त्यातून आपल्याला काय म्हणायचं, राजकारणी असे झालेत आता, पर देवालाही टोपी घालतील. कलावंत काय करत असतो? कलावंत असल्यानंतर समाजात आनंद नांदतो. नेत्या आणि अभिनेत्यात फरक काय? नेता तुम्हाला आनंद देतो, दुःखही देऊ शकतो. अभिनेता फक्त आनंद आणि आनंदच देतो. त्याच्या बदल्यात त्याची अपेक्षा काय? फक्त टाळ्या वाजवा. नेत्याची अपेक्षा काय? येऊ द्या. कलावंत कशा पद्धतीनं काम करतो तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एकदा एका राज्यात एक टेलर होता आणि कुणाचेही कपडे दोन दिवसात शिवायचा. होता होता त्या राज्याच्या राजापर्यंत त्याची कीर्ती गेली. म्हणले ते टेलर दोनच दिवसात शिवतो कोणाचे, असंच म्हणले चला बघू आपण. एक दिवस राजा आला तर राजाचं सगळा लवाजमा पाहून ह्याला वाटलं मिरवणूक चालली राजाची, म्हणून हे दुकानाबाहेर येऊन पाहू लागलं. तर ते सगळे त्याच्याच दुकानाकडे. हे घाबरलं, म्हणलं आयला आपली एवढीशी टपरी आपण काय केलं बा ह्यांचं. तर राजा आला आणि म्हणला खरे तू दोन दिवसात शिवतो म्हणे कोणाचे कपडे. हो महाराज तेवढी कला आहे. हे माझ्या अंगातला गाऊन बघ, दोन दिवसात असं गाऊन शिवायचा आणि नाही शिवलास तर इथंच फाशी देईन तुला तिसऱ्या दिवशी <clears throat> चौकात. ते म्हणला बरं महाराज. महाराजाचे माप फिप घेतले त्याने, गेला राजा. आता राजाने आपल्याकडे गाऊन शिवायला टाकलं हे सांगण्यातच ह्याचे दोन दिवस गेले. या ना आप्पा काय गडबड आहे, बसा चहा घ्या. परवा महाराज आले होते गाऊन माझ्याकडे. गेले दोन दिवस. दोन दिवसांनी राजा आला पुन्हा ते लटांबर घेऊन सगळं. याला आता मृत्यूच दिसायला लागला डोळ्यासमोर. म्हणलं आता गळफासच आहे आपल्याला. राजा जवळ आला आणि त्याला एक युक्ती सुचली. म्हणला महाराज तुम्ही एकटीच या म्हणला दुकानात. ते दुकानही छोट होतं. राजा म्हणला ठीक आहे. राजा आला, शिवला गाऊन. हो महाराज दोन दिवस मी जेवलो नाही का झोपलो नाही म्हणला, फक्त एवढंच काम केलं, या पुढं माझ्याकडनं आयुष्यात असं गाऊन शिवून होत नाही. काय म्हणले इतका खास शिवला? हो वैशिष्ट्यच तसं आहे. म्हणले काय म्हणले गाऊनचं वैशिष्ट्य? गाऊन असा शिवलाय महाराज, जो आयुष्यात कधी खोटं बोलला नाही, ज्यांनी एक रुपया खाल्ला नाही त्यालाच दिसतो फक्त. कुठे म्हणले गाऊन? हे काय टेबलवर? टेबल नव्हता आणि गाऊनही नव्हता. राजा म्हणला अरे वा चांगला गाऊन शिवला तो आपला. प्रधानजीला बोलवलं, कसा काय गाऊन? कुठे आहे महाराज गाऊन? नाही नाही, जो कधी खोटं बोलला नाही, ज्यांनी एक रुपया खाल्ला नाही त्याला. आबा हो कसला भारी गाऊन शिवला. राजा म्हणला तिकडं कुठं भिंतडावर, हे काय इथं टॅबलावर? आबा ह्यो आहे, ह्यो तर लईच खास आहे, मोरपिशी कलर पिलर चांगला आहे म्हणला. आणि मग सगळेजण म्हणले महाराज असा गाऊनच आम्ही कधी पाहिला नाही, इतका खास शिवला बाबा. सगळ्यांनी खूप तारीफ केली. म्हणले या टेलरला काहीतरी बक्षीस द्या. टेलर म्हणला महाराज बक्षीस देऊ नका, एकच काम करा, हा अंगातला गाऊन काढा आणि ह्यो गाऊन घालून राजवाड्यापर्यंत जा. अंडर पॅन्टवर सगळी वरात राजवाड्यापर्यंत.
विनोदी कलावंत काय करतो? समाजातले असे दोष आपल्या पद्धतीनं दाखवतो, समाजाविषयी भाष्य करतो. शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, कष्टकऱ्यांचा प्रश्न असेल, तो आपल्या सिनेमातनं आपल्या कलेद्वारे ती वेदना पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. ती पोहोचली की त्यात त्याला आनंद मिळतो. तुम्ही आज सगळे विद्यार्थी आहात, उद्या तुम्ही या देशाच्या मोठ्या मोठ्या पदांवर कार्यरत असाल, त्यावेळी तुम्हाला माझं हे बोलणं लक्षात राहील. नित्य नियमाने वाचन करा, पुस्तकं वाचा. समाजामध्ये जेवढे आदर्श आहेत, आपण एक ठरवायचं ह्या देशासाठी आपल्याला चांगलं करायचंय की नाही. आपण सकाळी वंदे मातरम किती जोरात ओरडत होतो, भारत माता की जय किती जोरात ओरडलो, पण भारत माता की जय म्हणताना मला त्या भारत मातेचा सन्मान वाढवायचाच आहे हे प्रत्येकाने लक्षात ठेवायचं, नाही तर त्या घोषणेला काय अर्थ आहे. एकीकडे भारत माता की जय आणि दुसरीकडे डाका टाकतो, त्याला काय अर्थ आहे. तर आपण ठरवून घ्यायचं, मी आलोय कशासाठी, मी चांगलं करण्यासाठी आलोय, मी चांगलं करून जाईन. आणि सगळ्याचं आयुष्य किती असतं, साठ सत्तर ऐंशी वर्ष. आता कोविडने आपल्याला तेही दाखवलं, तीशीतही माणूस जाऊ शकतो, विशीतही जाऊ शकतो. या दोन वर्षाच्या कालखंडाने आपल्या गरजा किती कमी आहेत हे आपल्याला दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या गरजा जर आपण मर्यादित ठेवल्या आणि या देशाचा सन्मान वाढवण्यासाठी आपण सगळे राबलो तर हा देश का मोठा होणार नाही, एवढा साधा मुद्दा आहे. जे चुकीचं काम करतायत त्यांना परावृत्त करता आलं पाहिजे, त्यांना बोलता आलं पाहिजे. त्यासाठी चांगल्या माणसांनी एकत्र येण्याची गरज ही या देशाची आजची खरी समस्या आहे. जे विद्वान आहेत, बुद्धिमान आहेत, त्यांनी एकत्र येणं आणि ह्या सगळ्या वाईट गोष्टींविषयी भाष्य करणं ही महत्वाची गोष्ट आहे. आम्ही कलेच्या माध्यमातून आमच्या पद्धतीने ते दाखवत राहतो. तुम्ही पण ते करायचं. मी आयुष्यात चांगला वागेन, मी या देशासाठी एवढं करेन. आज आणखी एक सर तुम्हाला मी एक सुचवतो की लहान मुलं आहेत, आपल्याकडे जागा भरपूर आहे, तर त्या प्रत्येकाला एक एक झाड लावायला द्यायचं त्याच्या नावाचं. आणि त्यांनी दोनच बाटल्या आणायचं घरनं, एक स्वतःची प्यायला आणि दुसरी त्या झाडासाठी. ते दहावी पर्यंत इथंच शिकणार आहेत, कदाचित कॉलेजही इथंच करणार आहेत. ती झाडं वाढताना त्यांना पाहू द्या, त्यांचं झाड त्यांनी वाढवायचं आणि ज्याचं चांगलं वाढलंय त्याला काहीतरी आपल्याला पुस्तक एक बक्षीस देऊन टाकायचं. ते पाहिजे तर माझ्या वतीने मी देऊन टाकेन, ते काही अडचण नाही. उद्या हा समृद्ध परिसर होईल तर उद्या यातनं गोष्ट काय घडेल, ही मुलं पुढं झाडं लावतील की नाही हा गौण मुद्दा आहे, पण ते झाड तोडू नाही द्यायचे कुणाला. त्यांची माया त्या झाडांवर बसू द्या, त्या पक्ष्यांवर बसू द्या, कारण त्यातूनच ते शिकणार आहेत. आज ही इतकी मातीची मडकी आहे, तुम्ही घडवाल तसं घडणार आहे. तर छान असा परिसर आपला हा समृद्ध करायचा एक डोक्यात ठेवा. त्यासाठी माझी काही मदत लागली मी केव्हाही येईन, तुम्ही मला सांगा, मला काही अडचण नाही.
या पोरांना आपण झाडं हा एक उपक्रम डॉक्टर साहेब मनावर घेऊ, कारण ही मुलं इथेच असणार आहेत, ती दररोज बघतील त्यांची त्यांची झाडं, त्यांच्या नावानेच आपण ती करू, त्याच्या नावाची पाटी म्हणजे तो सांभाळतोय झाड. तर पोरांना चालेल का तुम्हाला? हळूच म्हणले दोघं चौघ तर बोलले नाही काय. तुमच्या सगळ्यांची एवढी झाडं आम्हाला दिसली पाहिजे, म्हणजे दरवेळेस पाहुणा आला की त्याला एकदम हरखून जायला झालं पाहिजे, किती सुंदर झाडं लावली हो इथे. मग त्यांना सांगता येईल की इथे माळरान होतं आणि इथे आता हे झालं. चांगलं करणं हे सर्वस्वी आपल्या हातात असतं, वाईट करणं हे सर्वस्वी आपल्या हातात असतं. आपण चांगलं करायचंय की वाईट ही गोष्ट लक्षात ठेवा आणि या समाजासाठी काहीतरी करून जायचं. एकदा एका जंगलामध्ये खूप मोठी आग लागली आणि एक चिमणी चोचीतनं पाणी आणून त्या आगीत टाकू लागली. तिच्या फेऱ्या बऱ्याच झाल्यानंतर एक कावळा हसायला लागला फांदीवरचा आणि तिला म्हणला, तुझ्या पाण्याने थोडीच आग विझल. तर ती चिमणी म्हणाली, आग विझेल की नाही मला माहिती नाही, पण उद्या या घटनेविषयी लिहिलं जाईल त्यावेळी माझं नाव आग विझवणाऱ्यांच्या यादीत असेल, लावणाऱ्यांच्या नसेल, हे जास्त महत्वाचं आहे. तुम्हा सर्व मुलांनी तेवढी एक गोष्ट करायची आहे. आपल्या संत परंपरेने आपल्याला सगळ्या गोष्ट प्रश्नांची उत्तरं दिली. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक समस्येचं समाधान तुकाराम महाराजांनी दिले, ज्ञानोबा माऊलींनी दिले. आपण फक्त त्याचा अंगीकार करायचा आहे. बघा, साहित्य त्यांना त्या काळात लोकांनी त्रास दिला. मला डॉक्टर साहेब म्हणत होते आणि गुणे मॅडम म्हणत होते की सुरुवात केली साहेबांनी त्यावेळी सगळे त्यांना वेड्यात काढायचे, पण वेड असल्याशिवाय इतिहास घडत नाही आणि त्या वेडाला आधी हसणारच आहेत. पण जेव्हा हे झालं त्यावेळी निम्म्यापेक्षा जास्त म्हण हसणारे म्हणत असेल, नाही आम्हाला माहीतच होतं साहेब करायचं, आम्हाला वाटलं तिथं काहीतरी करते चांगलं. <laughs> ते म्हणणारे लोक आहेच. त्याच्यामुळे दोन्ही बाजूने बोलणारे असतात, पण हे वेड जो इतिहास घडवतं तो जास्त महत्वाचा असतो. शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं वेड घेतलं नसतं तर आज आपण कुठे असतो? त्यामुळे आपण सगळ्यांनी एक वेड डोक्यात घ्यायचं आणि ते शेवटपर्यंत पाळायचं, इतिहास घडवायचा. इतिहास घडवण्यासाठी मुलांना मोठे व्हा, दररोज काहीतरी छान वाचा, दररोज अभ्यास करा, अँड्रॉइड फोन स्क्रीन टाइम कमी करा, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतनं लगेच तुम्ही राजीनामा देऊन टाका, त्याची काही गरज नाही. रिकाम टेकडे लोक असतात, काही मेसेज पाठवीत राहतात, काही काम नाही धाम नाही. मला ते सकाळी ते मेसेज पाठवतात ना, आयुष्य हे सुंदर आहे, समुद्रासारखे आहे वगैरे. मी मग बुडत का नाही समुद्रात?
ते मेसेज सकाळी वाचल्यावर आपणच डाकू आहेत सगळ्यात असं वाटायला लागतं जगातले, बाकीचे सगळेच चांगले आहेत. त्याच्यापेक्षा मी सकाळी उठल्यापासून काय करतो, माझा दिनक्रम काय, ह्याच्याकडे जर मी लक्ष दिलं तर मी इतिहास घडवू शकेल. त्यामुळे तुमचा स्क्रीन टाइम कमी करा. स्वतःला घडवण्याची शक्ती फक्त स्वतःत असते. स्वतःच्या मनाची शक्ती वाढवा, मनाची एकाग्रता वाढवा. तुम्हाला काय पाहिजे तो इतिहास निर्माण करता येईल, याबद्दल कधीही मनात संदेह ठेवू नका. पण जे काही करायचंय ते चार लोकांचं चांगलं करून आपल्याला जायचंय, एवढी एक गोष्ट लक्षात ठेवा. परमेश्वराला हसू कधी येत असेल? जेव्हा दोन माणसं जमिनीच्या तुकड्यावरनं भांडत असतील तेव्हा दोघांनी गाचंडी धरली, ए माझा तुकडा आहे, माझा तुकडा आहे, तेव्हा देवाला हसू येत असेल. देव म्हणत असेल, अरे तुलाही वर यायचंय आणि तुला तर परवाच यायचंय, जमीन तिथंच राहणार आहे. त्यामुळे आपलं हे नाही, आपण इथे आलोय कशासाठी? आपण एक काहीतरी चांगलं काम करण्यासाठी आलोय. आपला कालखंड किती आहे? पंचवीस वर्षापर्यंत आपण शिकणार आहे. पन्नाशी नंतर आपण म्हातारे आहेत, म्हणजे राहतो किती कालखंड? फक्त पंचवीस ते तीस वर्षाच्या. या पंचवीस तीस वर्षात मी काय करून जातो याचं दररोज एक गणित मांडा आणि दररोजचा दिनक्रम आखा. मी दररोज काय चांगलं काम केलं. स्पर्धा करायची इतरांबरोबर करायची नाही. पोरांनो लक्षात ठेवा, तुमचा स्पर्धक कोण आहे मेन? सांगा. स्वतः. एवढं आपल्याला कळत असताना आपण तिला कसं काय पडले काय माहित, कशाला पाहिजे ते? आपण स्वतःच आपले स्पर्धक असतो. आपण कसा प्रगती बघायची स्वतःची? दोन वर्षापूर्वी मला किती मार्क होते, आज किती आहेत? दोन वर्षापूर्वी माझं शरीर कसं होतं, आज कसं आहे? दोन वर्षापूर्वी मी किती व्यायाम करायचो करायचे, आज किती करतोय करते. एवढी स्पर्धा ठेवायची. त्यामुळे आयुष्य अतिशय सुसंस्कृत होऊन जाईल. आणि दुसरं, आपल्या परंपरेने जे काही सांगितलेलं आहे त्याचा अभ्यास करा, त्याच्यावर हसू नका. कारण बघा, विज्ञानाने शोध लावले पण त्याचं काय करायचं हे विज्ञानाला माहित नाही. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात प्लॅस्टिकचा शोध लागला तेव्हा विज्ञानाला वाटलं फार भारी झालं, पण आज ती प्लॅस्टिकची केवढी समस्या आहे तुम्हाला माहिती आहे का? प्लॅस्टिकचा कचरा आपण टाकत चाललोय कुठेही, बाटल्या टाक, पिशव्या टाक. उद्या त्या प्लॅस्टिकचा लेअर जमिनीच्या मध्ये जर तयार झाला तर खालचं पाणी वर येणार नाही आणि वरचं खाली जाणार नाही, तेव्हा कोण जगणार आहे? त्याचं काय करणार आपण? म्हणून प्लॅस्टिक कचरा टाकायचा नाही आपण असं जे वारंवार म्हणतो प्लॅस्टिक पिशव्या वापरायचं, त्याचं कारण आहे. कारण आजपासून तिसऱ्या पिढीला जर अशी लेअर मिळाली तर ते काय करतील, पाणीच मिळणार नाहीये त्यांना. म्हणून आपण जबाबदारीनं वागणं ही आपली गरज आहे. आणि आपल्या संस्कृतीत काय होतं, आपली एकमेव जगातली संस्कृती परंपरा अशी आहे जी मातीची पूजा करते, जी डोंगराची करते, जी प्राण्याची करते, जी झाडांची करते, जी नदीची करते, जी पाण्याची करते, जी सूर्याची करते.
आपल्या संस्कृतीमध्ये मौखिक परंपरा होती. म्हणजे एखादं मोठं ज्ञान जर द्यायचं असेल तर पन्नास विद्यार्थ्यांच्या वर्गामध्ये तो जो मास्तर असायचा त्याच्याकडे राजाचाही मुलगा असायचा, शिपायाचाही मुलगा असायचा, तेव्हा तो ऋषी त्या मुलांमध्ये एक कोड लँग्वेज तयार करायचा आणि एकाच विद्यार्थ्याबरोबर ती कोड लँग्वेज वाढत जायची. आणि एक दिवस त्या पन्नास विद्यार्थ्यांमध्येच तो स्वतःकडचं ज्ञान त्याला द्यायचं आणि त्याला सांगायचं की तुझ्या इतका ताकदवर मनुष्य येईपर्यंत तू हे ज्ञान कुणालाही द्यायचं नाही. म्हणून ते चुकीच्या हातात गेलं नाही. विज्ञानाचं काय झालंय, ते चांगल्या हातात आणि वाईटही हातात आहे. तर आपण चांगल्या हातातले आहोत, आपण चांगले आहोत हे एकदा ठरवलं. आज हा प्रजासत्ताक दिन मला इतका आवडला की तुम्ही अगदी एखाद्या दिवाळ सणासारखा तो साजरा करताय, ही खरं तर किती मोठी गोष्ट आहे. गणतंत्र दिवस आणि स्वातंत्र्य दिन तुम्ही अशा पद्धतीनं साजरा करणं हेच त्या विद्यार्थ्यांना घडवणं किती सुंदर उदाहरण आहे हे. एरवी नाहीतर डीजेच्या तालावर नाचणारे किती पोरं असतात, पण आज किती छान गाणी आणि किती सकाळपासनं एक सुंदर दिवस आज अनुभवायला मिळाला तुम्हा सर्वांमुळे. मला इतकं छान वाटलं आणि होडगर साहेब तुमच्यामुळे आज नव्याने एक आयुष्याला माझ्या दिशा मिळाली, त्याबद्दल मी तुमचा मनापासून ऋणी आहे, आभारी आहे. तुम्हाला काही पै पाहुणे मी सुचवीन जे या विद्यार्थ्यांना खूप चांगलं मार्गदर्शन करू शकतील आणि त्यांना आणण्यासाठी मी तुमची मदत करेन. यापुढे तुमचे आमचे ऋणानुबंध आपण कायम ठेवूया. या शिक्षण संस्थेसाठी माझी काही मदत लागली तर मला केव्हाही सांगा, मी तयार आहे. आणि हे नुसतं बोलणं नाही, मी अभिनेता आहे, त्यामुळे मी ते करूच शकेन. आणि ही तुमची पर आणि ही तुमची परंपरा अतिशय यशस्वी हो. तुम्ही तुमच्या आयुष्याच्या वळणामध्ये खूप चांगले होत. मोठ्यांचा आदर करायला शिका, भगिनींना आदर करायला शिका. मुलींवर कमेंट करण्यापेक्षा, आमच्या काळात होतं ते, केस वाढवून देवानंद होण्यापेक्षा ज्ञान वाढवून विवेकानंद व्हा, पण ते भिंतीवरच असायचं. ते आचरणात आणणं ही खरी गोष्ट. त्यामुळे आचरण आजच तुमचं सुधरू शकतं. या शालेय जीवनात तुमच्यात संस्कार घडू शकतात. तुम्हाला एवढे चांगले शिक्षक वृंद आहे, त्या सर्वांना मनापासून सदिच्छा शुभेच्छा देतो. आज या कार्यक्रमाला मला उपस्थित राहण्याची संधी दिली याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे, मनापासून ऋणी आहे. कारण एका चांगल्या कार्यक्रमाला मी मुकलो असतो. खरं बोलायचं खूप असतं, पण नेहमी कसं असतं की वेळेचं भानही ठेवणं गरजेचं आहे. मी विचारलं नाश्ता, तर आता जेवणाचाही टाइम गेला तरी बोलत राहिला तर लगे आम्ही तर नाश्त्याचं तर विचारलं, जेवणाचं काय? एका सभेत एक वक्ता बोलायला लागला तर लोक कंटाळायला आले, म्हणजे थांबतोय कधी हे आता? मग त्यांनी कंटाळून टाळ्या वाजवायला सुरुवात केली. त्याला वाटलं बघा उशिरा का होईना दाद मिळायला लागली, अजून जास्त रेटा लावला त्यांनी. नंतर त्याचा घासा कोरडा पडल्यावर त्याच्या लक्षात आलं आपण जास्त बोललोय. तो म्हणला माफ करा श्रोते हो, घरातनं गडबडीत बाहेर पडलो, हातावर घड्याळ बांधायचं राहून गेलं. एक जण उठला आणि म्हणला घड्याळाचं राहू दे, मागच्या भिंतीवरचं कॅलेंडर तर बघायचं.
बोलण्याच्या नादात माझी अशी गडबड होऊ नये याची काळजी घेतो. पुनश्च एकदा सर्वांचे आभार मानतो आणि माझ्या बोलण्याला विराम देतो. जय जवान, जय किसान.